नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत झटपट कारल्याची भाजी. ही भाजी तुम्ही पोळी भाकरी कशासोबतही खाऊ शकता आणि तुम्हाला जर वेळ नसेल घाई गडबडीच्या वेळेस तर ही भाजी पटकन होते. तर ही भाजी कशी करायची हे बघूया. तर चला, आपल्याला कारल्याची भाजी करण्याकरता इथे मी कारले स्वच्छ धुवून याचे गोल आकाराचे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला जे आकार आवडत असेल त्या आकाराचे तुम्ही कारले कापून घेऊ शकता. इथे कांदे पण बारीक चिरून घेतले आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे टमाटर स्वच्छ धुवून तेही बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. आपण भाजी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेलं आहे. कुकरमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण मोहरी घालायची आहे. आपली मोहरी तडतडली की त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. आपलं जिरं मोहरी तडतडली आहे. यामध्ये आपण लसूण ठेचलेला ते घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आपल्या भाजीला खूप चा छान चव येते कढीपत्त्याने. तुम्हाला नाही टाकायचं असेल, नाही टाकलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आपलं लसूण झालेलं आहे. आणि याला छान याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. मी कांदा छान ब्राऊन करून घेत आहे, शिजवून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपले कांदे छान ब्राऊन झालेले आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. त्यामध्ये हळद, आपण मिर तिखट घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे आणि गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. गोडा मसाल्याने पण छान चव येते भाजीला. आणि हे मसाले एक मिनटं दोन मिनटं छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे आहे.
टोमॅटो पण आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. मी छान शिजवून घेते. इथे बघू शकता आपले टमाटर पण छान सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण karle घालून घ्यायचे आहे. आपण karle घालून घेतले आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जर तुम्हाला गूळ आवडत असेल, आंबट गोड करायची असेल तर यामध्ये या स्टेजवर तुम्ही गूळ घालू शकता. आता इथे आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे. इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं आणि शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भाजीला छान मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे मी साधंच पाणी घालत आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये रस्सा किती पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता. आता गॅस मोठा करायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे आणि याला दोन किंवा तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली झटपट कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी खूप टेस्टी होते, झटपट होते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.